ऐरोलीतील लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कैलास सुदाम काटे यांच्या वतीने सेक्टर 5 येथील संत सावतामाळी भवन येथे नागरिकांसाठी इमारत पुनर्विकास संदर्भात व गृहनिर्माण सोसायटी संदर्भात तज्ज्ञ विश्लेषकांच्या माध्यमातून एक मार्गदर्शन शिबिर सत्राचे आयोजन करण्यात आले होते. नवी मुंबईत अनेक इमारती पुनर्वसन प्रक्रियेकरिता तयार आहेत, परंतु त्यांना योग्य सल्ला, मार्गदर्शन अथवा विकासक मिळत नसल्याने अनेक प्रोजेक्ट अडकून आहेत. तसेच काही कायदेशीर व गृहनिर्माण सोसायटी संदर्भात मार्ग काढण्यासाठी शक्यता असते. या अशा सोसायटी सदस्यांच्या समस्या, तक्रारी जाणून घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन व्हावे याकरिता लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कैलास सुदाम काटे यांच्या वतीने मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून नवी मुंबई पालिकेचे माजी सहआयुक्त दत्तात्रय नागरे, प्रकल्प सल्लागार विनोद कांबळे, डॉक्टर मिलिंद लंकेश्वर, कायदेशीर सल्लागार गिरीश तळेकर, सामाजिक कार्यकर्ते जयेश मोरे, नगरसेवक MK Madvi व अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच ज्येष्ठ नागरिक दाम्पत्य व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रकल्प सल्लागार विनोद कांबळे यांनी नागरिकांना अशी माहिती दिली की आपल्यापैकी अनेकांना हे माहीत नाही की सिडकोने आपल्याला जी घरे दिली आहेत ती लीजवर म्हणजेच भाडे तत्वावर दिली आहेत. त्यांनी 60 वर्षाचा लीज करार केलाय, मात्र आपण करारनाम्याचे पेपर नीट वाचत नसल्याने फसगत होते. शासनाने 2013 साली एक अध्यादेश काढून पुनर्विकास करण्यासाठी कुठली पूर्तता करायची आहे याचे निर्देश जारी केले आहेत. प्रथम आपल्या सोसायटी पुनर्वसन करण्यासाठी आपल्या सोसायटीतील सभासदांची पूर्व परवानगी लागते. शासन निर्णयानुसार बैठकीत निर्णय घ्यावा लागतो. पुनर्विकासासाठी आपले पेपर तयार होण्यासाठी कमीत कमी 1 ते 2 वर्षाचा कालावधी जातो. पालिका TPNOC यात वेळ जातो, मात्र काही त्रुटी निघाल्यास प्रकल्प रखडतो. यासाठी आपण कागदपत्रांची पूर्तता केली पाहिजे, तरच आपल्याला पुनर्विकास प्रकल्प पूर्णत्वास जाऊ शकतो, असे मोलाचे मार्गदर्शन कांबळे यांनी केले. तसेच इमारत पुनर्वसन चित्रफीत दाखवण्यात आली. यावेळी उपस्थित अनेक सोसायटी सदस्यांनी आपले म्हणणे उपस्थितांसमोर मांडले व त्या कशा प्रकारे सोडवल्या जातील याबाबत चर्चा केली.
अनेक सदस्यांनी या मार्गदर्शन शिबिराचे दुसरे सत्र घेण्यात यावे अशी मागणी केली. आयोजक कैलास सुदाम काटे यांच्याकडे अनेक सदस्यांनी या मार्गदर्शन शिबिराचे दुसरे सत्र सुद्धा घेण्यात यावे अशी मागणी कैलास सुदाम काटे यांच्याकडे केली. या शिबिरास ऐरोली, घनसोली, कोपरखैरणे येथील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
मध्ये रिडेव्हलपमेंट जे कन्सेप्ट आहे हा सगळ्यांसाठी नवीन आहे. नवी मुंबईमध्ये 2020मध्ये जे UDCPR आले आहेत, रूल्स अँड रेग्युलेशन, त्यानुसार डेव्हलपर्सला पण नवीन आहे, PMCला पण नवीन आहे आणि नागरिकांना पण नवीन आहे. याच्यामध्ये नागरिकांना मी एवढंच सांगू इच्छितो की जेवढं जास्त अवेअरनेस तुम्हाला कोण देत असेल आणि अवेअरनेस मिळत असेल आणि आज काटे साहेबांनी जो प्रोग्राम इथे अरेंज केला त्या पद्धतीचे प्रोग्राम जर अरेंज होत असतील आणि सगळ्या सभासदांचं जर ते समाधान होत असेल तर मी नक्कीच अशा अवेअरनेसला प्रोग्राममध्ये जातो आणि माझे कुठलेही चार्जेस नाही, फ्री ऑफ कॉस्ट मी त्यांना अवेअरनेस देतो, जेणेकरून घर ही महत्त्वाच्या आयुष्यभराची पुंजी जमा केलेली असते आणि त्या पुंजीचं घर आपल्याला वाढीव मिळावं ही सगळ्यांची अपेक्षा असते आणि त्याच्यात कुठल्याही पद्धतीची फसवणूक होऊ नये ही माझी नेहमी इच्छा असते. बघा, ॲडव्होकेट जो आहे की त्याच्यामध्ये त्यांचे जे सर्व्हिस ॲग्रीमेंट आहे, डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट आहे, PAAA आहेत, हे सगळे ॲग्रीमेंट पाहतो. याच्या व्यतिरिक्त जाऊन तो ॲक्सेसेबल असला पाहिजे, जेणेकरून त्या साईडवरती पण त्यांनी तिथे व्हिजिट केली पाहिजे. तो जास्त आम्ही त्याच्याबद्दल आमची टीम जी आहे ती आम्ही ते जास्त रिफर करतो.
एक तर गाईडलाईन जे दिलेल्या 79 याच्या त्या फॉलो कराव्या. कमिटी पण पारदर्शकता ठेवावी कमिटीने. आपल्या लोकांना जे काही कम्युनिकेशन होत आहे डेव्हलपर बरोबर, PMC बरोबर, ते सगळ्या लोकांना कन्वे करावं, कुठे हाईड करू नये, जेणेकरून सगळे लोक तयार होतील. म्हणजे आपली बिल्डिंग तुटून बनवू नये असं शक्यतो कोणाला वाटत नाही. एक्स्ट्रा एरिया जास्त मिळेल, सगळं मिळेल. तुम्ही जर ट्रान्सपरन्सी ठेवली तर ही प्रोसेस पटापट होईल, अदरवाईज कॉम्प्लिकेशन येतं. 79ची गाईडलाईन जर फॉलो केली, त्याचा पर्पजच असा आहे की तुमचा येणारा डेव्हलपर हा फिल्टर होऊ नये. तुम्ही एक चांगला PMC appoint केला, चांगला ॲडव्होकेट अपॉइंट केला तर तुमची ही प्रोसेस फार स्मूथली होईल. जो माणूस तुमचं काम करतो त्याच्यावर विश्वास ठेवा आणि काम करा. सेल्फ डेव्हलपमेंट करता येतं सर. सेल्फ डेव्हलपमेंट फक्त कसं होतं, जिथे जास्त मेंबर आहे तिथे जास्त डोके लागतात. 10, 12, 15 लोकांची सोसायटी त्यांना होऊ शकतं, कारण ते सगळे एकत्र असतात. जिथे 15च्या वर मेंबर जातात ना, तिकडे सोसायटी सेल्फ डेव्हलपमेंटला फार इश्यू होतो, कारण व्यवहार पैशाचा असतो आणि करोडो रुपयाचा असतो. जिथे मेंटेनन्स जमा होतो 1000 2000, तिथे म्हणजे तुमच्या इमानदारीचा प्रश्न असतो. तर इथे करोडो रुपयामध्ये अजून इश्यू होतो. त्यामुळे झालेल्या सोसायटी आहेत, पार्ला वर्लामध्ये झाल्या सोसायटी, सुविधा सोसायटी येतात, 12, 15, 18 लोकांची सोसायटी करता येते. मोठ्या सोसायटीमध्ये शक्यतो जाऊ नये, अनलेस अँड अंटील तुमची कमिटी एकदम स्ट्रॉंग आहे, सगळ्यांचा विश्वास आहे त्यांच्यावर, तरच तुम्ही जाऊ शकता सेल्फ डेव्हलपमेंट.
प्रथमतः इथे जे आयोजक आहेत सामाजिक लोककल्याण आणि कैलासजी काटे यांनी हा कार्यक्रम इथे राबवला, त्यांचं मनपूर्वक आभार. इथे हा जो काही शिबिर राबवला गेला होता रिडेव्हलपमेंट पुनर्विकासासंदर्भात, पुनर्विकास म्हणजेच नक्की काय असतो हे अद्याप लोकांना तेवढी माहिती नाही आहे जेवढी माहिती पाहिजे. कारण आता पाहता जे काही नवीन आपण बघतो न्यूज की बाबा 8 वर्ष लोक घराबाहेर आहेत पण रिडेव्हलपमेंट झालेलीच नाही आहे, त्यांना 2 वर्ष झालं भाडंच मिळालं नाही आहे, ह्या ज्या काही समस्या आहेत त्यामुळे लोक घाबरलेली आहेत की आपण आता हे रिडेव्हलपमेंट करायचं का नाही करायचं. पण हे सक्षमरित्या कसं करू शकतो ह्याची चांगली आज जे आयोजन केलं होतं त्यांच्या मार्फत लोकांना 90% एकदम चांगली माहिती मिळाली असं मला वाटतं. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये इथे चांगला आणि सक्षम आणि चांगला एकदम सेफ पुनर्विकास होऊ शकेल एवढं मी तुम्हाला आश्वासन देऊ शकतो. धन्यवाद.
साहेब, सर्वप्रथम आम्हाला एक असा विशेष आनंद होतोय की मी ऐरोलीमध्ये लहानाचा मोठं झालो आहे. ह्या ज्या बिल्डिंग आहेत ना, ह्या आमच्यासमोर बांधलेल्या आहेत आणि आमच्यासमोर त्या मोठ्या झालेल्या आहेत. आणि आजपर्यंत आमच्या Airoli विभागामध्ये ह्या पुनर्विकासासंदर्भात मार्गदर्शन म्हणा किंवा चर्चासत्र म्हणा असा काही कार्यक्रम झाला नाही आहे. तर त्याच अनुषंगाने आमच्या लोककल्याण सामाजिक प्रतिष्ठानचे जे पदाधिकारी आहेत सगळ्यांनी सूचना दिली होती, एक निवेदन होतं की बाबा अशा प्रकारच्या शिबिर आपल्याकडे झालं पाहिजे जेणेकरून ज्या लोकांच्या होणाऱ्या फसवणूक आहेत ते होणार नाहीत. आणि तोच अनुषंगाने आम्ही आमचे जे ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, मोरे सर असतील, आमचे सकपाळे साहेब असतील, त्याच्यानंतर आमची जी एंटायर टीम आहे त्या सगळ्यांनी आम्ही एकत्र येऊन हा विचार केला आणि लोकांसाठी आणि लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीच आमचं हे जे लोककल्याण प्रतिष्ठान आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. परंतु आज मला सांगायला आनंद वाटेल की आमच्या या छोट्याशा प्रयत्नाला लोकांनी भरपूर असा सपोर्ट केलेला आहे, सहकार्य केलं आहे. आणि हे तर आमचं एक पहिलं पर्व आहे. ह्याच्यानंतर पण आम्ही एक दुसरं पर्व घेणार आहोत. त्याच्यामध्ये ह्याच्या पुढील ज्या काही चर्चा असतील किंवा ह्याच्या पुढे जाऊन सहकारी संस्थांना कशी मदत करता येईल या पुढच्या टप्प्यांमध्ये, हे आमचं पुढचं धोरण असेल. बरोबर आहे साहेब. याचा आणखीन एक प्रयोग आम्ही आमच्या वार्डामध्ये केलेला आहे. आम्ही एक स्थानिक वार्डामध्ये एक ग्रुप बनवला आहे, लाईट, पाणी आणि नागरी समस्या. आणि त्या ग्रुपमध्ये जवळपास 900पेक्षा जास्त फॅमिली आहेत. आणि त्यामध्ये आम्ही काटक्षपणे एक नियम पाळला आहे की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे नॉनसेन्स वायरल मेसेज नाही पाहिजेत, जसं गुड मॉर्निंग, गुड नाईट वगैरे नाही, फक्त समस्या आणि समस्यांचं निवारण. त्याच धर्तीवरती आता आम्ही हा रिडेव्हलपमेंट संदर्भात एक ग्रुप बनवतोय आणि त्या ग्रुपमध्ये फक्त आणि फक्त पुनर्विकासासंदर्भात चर्चा आणि त्या अनुसरित जे अधिकारी वगैरे वर्ग असतील त्या त्या ग्रुपमध्ये असतील, म्हणजे योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला त्या ग्रुपमध्ये भेटेल याची तुम्हाला मी शाश्वती देतो.
ठिकाणी जो आजचा कार्यक्रम झाला तो घरासंदर्भातला होता, विषय होता पुनर्विकासाचा. मी केवळ माझे मित्र हे सातत्याने समाजामध्ये एक चांगलं कार्य करतात, त्या चांगल्या कार्याला सपोर्ट करायला इथे मी माझ्या मित्राला सपोर्ट या भूमिकेतून आलो होतो.
त्याची पूर्व तालीम म्हणून जेव्हा विषय ऐकला, त्यामध्ये बरेचसे वकील मंडळी आणि दिग्गज मंडळी निस्वार्थीपणे समाजासाठी वेळ द्यायला तयार आहेत. तर या शिक्षक भूमिकेच्या माध्यमातून मी समाजनिष्ठ या भूमिकेतून माझा सुद्धा एक भूमिका आहे, म्हणून मी ते या वेळ दिला. वेळ दिला असताना इथला उदंड प्रतिसाद पाहिला तर मला असं वाटतं प्रश्न संपतच नव्हते, वेळ कमी पडत होता. या हॉलची जी वेळाची जी मर्यादा होती ती संपत चालली होती, परंतु प्रश्नांची मर्यादा संपत नव्हती. याचा अर्थ असा की लोकांना हे आयोजक हवे आहेत, हा मेसेज गेलेला आहे. आणि ही जी मंडळी जी आहेत सुज्ञ आहेत आणि सुज्ञांसमोर तज्ज्ञ आहेत, अशा पद्धतीने मी या ठिकाणी विचार मांडला. मला वाटतं निश्चितच या ऐरोलीकरांना, नवी मुंबईकरांना फसगत होणार नाहीये. हे निश्चितच शिक्षकाच्या भूमिकेतून मला लोक फसणार नाहीये. तर यासाठी आम्ही नेहमी काटे साहेबांबरोबर, त्यांच्या लोककल्याण संस्थेबरोबर चांगल्या कार्यासाठी नेहमीच सपोर्टिव्ह राहू. जबाबदारी वाढली आहे, खांदे मजबूत करावे लागतील, खांदे इतके मजबूत करावे लागतील म्हणून मी आयोजकांना विचारलं आणि जे वकील मंडळी आहेत त्यांना सुद्धा विचारलं मी, तुम्ही वेळ देणार आहेत का, त्यांच्या समोर विचारलं तर निश्चित तेही वेळ देतील आणि तेही वेळ देतील. कार्यक्रम हा खऱ्या अर्थानं लोकांच्या घराच्या सुखाचा प्रश्नाचा ही लोकच त्यांच्या पदरी पाडून घेणार आहे. निश्चित कार्यक्रम हा पुढे चांगलाच होणार आहे अजून.